नांदेड जिल्ह्यातून सव्वीस तारखेला रात्री आम्ही आमच्या वल्ल्या पोहचतोय सत्तावीस तारखेला मराठा संघर्ष सुद्धा मनोज दादा गांजी यांच्या सोबत आज मुंबईकडे करणार आहे नांदेड जिल्हा हा पूर्वीपासून चळवळीचा जिल्हा राहिलेला आहे म्हणून नांदेड जिल्ह्याची तयारी मागील एक ते दोन महिन्यापासून गावात मराठा सेवकांची उपस्थिती त्या ठिकाणी आणि मराठा समाजाच्या मराठा सेवकांनी त्या ठिकाणी आपल्या समाजाला आग्रहाचं निमंत्रण सुद्धा दिलेलं आहे परंतु समाज अगोदर शेवडा खंबर कसून होता की जोपर्यंत मराठा समाजाचा समाज होणार नाही तोपर्यंत मनोजदा धरांगी पाटील जर माघार येत नसतील तर एक समाज म्हणून मनोज दादा जरांगी पाटलांच्या पाठीशी ठाम होणार माझं कर्तव्य आहे हे समजून समाजाने गावागावात तयारी केली आणि गावागावातून या सोळा तालुक्यातून नांदेड जिल्ह्यातून लाखोच्या संख्येने मराठी समाज मराठा समाज सव्वीस तारखेला अंतर्वालीकडे खूप कशी कशी व्यवस्था केलेली आहे प्रत्येक गावागावामध्ये गाव पातळीवर आमच्या समाज बांधवाने व्यवस्था केलेली आहे स्वतःच्या कोणी आयसर केलंय कोणी ट्रॅक्टर केलंय कोणी ट्रक केलंय कोणी छोटा हत्ती कोणी छोटा टेम्पो मिनी ट्रक फोर व्हीलर जे जे गाडी आपल्याकडे उपलब्ध आहे गावामध्ये ती ती गाडी घेऊन मराठी सगळे लाखोच्या संख्येने मुंबईकडे जाणार आहे आणि जाते वेळेस एवढी व्यवस्था मराठ्यांनी केली पिण्याचं पाणी वेगळं आंघोळीचं पाणी वेगळं गाडीमध्ये टाकी पाणी लागून गाडीमध्ये म्हणून वरून छेद तयार केलंय अनेक ठिकाणी अनेक तयाऱ्या झाल्यात मोबाईलच्या चार्जिंगसाठी बऱ्याच गाड्यांमध्ये इन्व्हर्टर सुद्धा बसवण्यात आलेले आहेत याचा अर्थ मराठा समाजाने आता संघ बांधलाय की जोपर्यंत मराठा समाजाचा समावेश प्रयोगामध्ये होणार नाही तोपर्यंत आता मुंबई सोडायची नाही मुंबईमध्ये एंट्री होईल काय सरकार एंट्री करून आम्ही काय चुकीचं करतो चुण दादा आम्ही आमचा हक्काचा आरक्षण मागण्यासाठी आम्ही तुमच्या दरबारी न्याय मागायला जर मराठा समाजाला लोकशाहीच्या किंवा संविधानाच्या कायद्याच्या चौकटीत बसून आंदोलन करण्याचा अधिकार नसेल तर तसं सरकारने दाखवून द्यावं तस सरकारने सांगावं की हो। मराठ्यांना अधिकार नाही या राज्यामध्ये देशामध्ये लोकशाही जिवंत नाही आम्ही सरकार दरबारे न्याय मागायला चालू आमच्या हक्काचं घ्यायला चाललो आणि मराठा योद्धा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मराठा समाजाने आतापर्यंत कायद्याच्या चौकटीत राहून संविधानाला सर्व मान्य मानून आरक्षणाच्या लढाईमध्ये आपला सिंहाचा वाटा दिलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा आम्ही कायद्याच्या चौकटीत राहूनच आरक्षण मागतोय सरकार या लोकशाहीची राजे आहेत म्हणून त्यांना विनंती या राज्यातली जनता होरपळते या राज्यातला सर्वात मोठा समूह म्हणजे मराठा समाज आज गळ्याला फास लावून मराठा समाजाचे लेकर आत्महत्या करतायत अजून किती बळी तुम्ही घेणार आहेत अजून किती बळी आमच्या लेकरांचे तुम्ही घेणार आहे हा था था। सवाल मराठ्यांचा म्हणून आमची विनंती धनंगी पाटलांनी तुम्हाला मुंबईला येण्याच्या अगोदर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना आंतरवाडी सराटीमध्ये बोलावून विनंती केली होती की आम्हाला मुंबईला यायचा शोक नाही परंतु तुम्ही आमच्या हक्काचा आरक्षण आम्हाला देऊन टाका आम्ही आजही तयार आहेत परंतु सरकारने ती वेळ आणलीच आता मराठी मागार घेणार नाही सरकारचे डाव कितीही जरी डाव खेळले तरी ते सरकारचे डाव उजळून लावण्याची ताकद या मराठ्यांमध्ये आहे म्हणून सरकारने जर डावपेच करून दंगली लावण्याचा किंवा रॅली मध्ये काहीतरी अपरिहार्य घडवण्याचा प्रयत्न केला तर आमच्या गावागावातली मराठा सेवकांची फोज तयार आहे रॅलीमध्ये कुठेही गालबोट लागणार नाही याची दक्षता मराठा सेवकांनी घेणार आहेत जर कदाचित कुठे अनुचित प्रकार घडताना कळाला मराठा सेवकांनी तात्काळ ते पोलिसांच्या स्वाधीन करावा आणि शासनाला दाखवून द्यावं आम्ही मराठे शांत आहोत आम्ही मराठी सुसंस्कृत आहोत परंतु आमच्या रॅलीमध्ये गालबोट लावण्याचं काम हा नाराज करतोय त्यांना कायद्यानी कडक शासन करा समावेश बातमी आहे तसं जर नाही झालं तर पुढचं काय आम्हाला दुसरं आरक्षण करायचं नाही का होणार नाही दादा आमच्या जर अठ्ठावन्न लाख नोंदी कायद्याने सापडल्या तर आमचा हक्क ओबीसी मध्ये आहे ना आज आठ लाख सत्तावीस पंचवीस हजार सर्टिफिकेट तुम्ही इशू केले शासनाने इश्यू केलेत मग मला जर पहिलंच सर्टिफिकेट इश्यू झालं नसताना जर आमचा हक्क ओरिजिनल कुणबी नोंद म्हणून आहे किंवा ओबीसी मध्ये आहे तर तुम्ही त्याला डावताय कसं हा माझा सवाल मतांचं राजकारण राजकारणाचं जे असत राजकारण या ठिकाणी करू नका आम्हाला हे म्हणायचं की बोरगरी मराठा तुम्ही न्याय द्या आणि केव्हा तरी द्या चाळीस वर्ष होऊन आज चाळीस वर्षानंतर सुद्धा जर तुम्ही आम्हाला न्याय देत नसाल तर लोकशाहीचे राजे तुम्ही कसे हा सवाल मराठा समात असाल सर तामिळनाडू मध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवली आणि वाढवून ओबीसी मध्ये वगैरे महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची मर्यादा वाढवून तो कायदेशीर चौऱ्याण्णव ज्या पद्धतीनं तामिळनाडू सरकारने अडुसष्ट टक्क्या पर्यंत आपली मर्यादा वाढवून ज्या पद्धतीनं वरचं आरक्षण घेतलं कायद्याच्या संविधानाच्या चौकटीत न टिकणार त्यात तामिळनाडू सरकारची केस अजूनही कोर्टामध्ये प्रलंबित आहे ज्या पद्धतीनं राज्य सरकारने दोन हजार चौदाला काँग्रेसच्या काळामध्ये मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं दोन हजार अठराला बीजेपी सरकारने तेरा टक्के आरक्षण दिलं मग ते, ते कायद्यानं काय कायद्यानं का टिकलं नाही हा आमचा सवाल तामिळनाडूच्या सरकारचं ज्या पद्धतीनं आरक्षण आज कोर्टामध्ये पेंडिंग ठेवून टिकतय त्या पद्धतीनं जर राज्य सरकारने आमचं सुद्धा आरक्षण कोर्टामध्ये पेंडिंग ठेवलं असतं तर आतापर्यंत आमच्या लाखो लोकांचं लाखो विद्यार्थ्यांचं भलं झालं असतं परंतु आम्हाला यांची शाश्वती आहे जोपर्यंत तुमचं सरकार जो आहे तोपर्यंत मराठ्यांचं आरक्षण म्हणून आमचा बावन्न टक्क्याच्या वरच्या आरक्षणाला विरोध आहे आणि आमचा हटका जरा मध्ये आहे ना दादा आमच्या हटकाच्या पोलिसांच्या आम्ही दुसरं काय घ्यावं हा सवाल आमचा आहे